नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे स्पर्श केकमध्ये. तर नवरात्रीच्या तुम्हाला सर्वांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आजची डेट आहे चार आणि डे आहे आज फोर आणि टायमिंग झालेला आहे बघा तुम्हाला बॅक कॅमेरा आठ वाजलेले आहेत आणि आणि मुलं सध्या स्कूलला गेलेले आहेत, त्यामुळे म्हटलं थोडासा आपण दसऱ्या दसऱ्यासाठी आणि दिवाळीसाठी घराची साफसफाई करून घेऊया. तर बघा तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते माझ्या घरामध्ये किती राडा पडलेला आहे कामाचा. मुलं स्कूलमध्ये गेलेले आहेत, ते येण्याच्या अगोदर सर्व एवढं आवरून घ्यायचं आहे, सगळं साफसूफ करून व्यवस्थित जिथल्या तिथं सर्व गोष्टी ठेवून द्यायच्या आहे आणि त्यांच्यासाठी छान असा लंच बनवायचा आहे. तर आजच्या लंचमध्ये राहणार आहे पनीरची भाजी, रोटी आणि आणि चावल. तर असा आपला लंच राहणार आहे. तर त्या अगोदर तुम्हाला दाखवते मी आज किती राडा काढलेला आहे. एवढं सर्व मला स्वच्छ धुवून साफसूफ करून लावायचे आहे. तर तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते. तर बघा हे सगळं सामान असं पडलेलं आहे आणि आणि मला आता पूर्ण साफसूफ करायचं आहे. कपडे पडलेले आहेत, पूर्ण पूर्ण कपड्याच्या घड्या घालायच्या आहे. आणि आज म्हटलं चला इकडे बघा टेबलवर पण सुर पूर्ण सामान काढलेलं आहे. सर्व घरात घरातले सामान अस्ताव्यस्त झालेले आहे, पण आपल्याला सर्व आज हे मॅनेज करायचे आहे. तर बघा किचनमधला किचनमधला माझा राडा कसा झालेला आहे, पूर्ण सामान काढलेलं आहे. हे बघा किचन ओट्यावर पूर्ण भांडे काढलेले आहेत, इकडे सुद्धा पूर्ण भांडे आहेत. खालच्या साईडने तर बघा पूर्ण काढलेले आहे. जे पेपरसुद्धा मी इथले याच्यावरचे पूर्ण पेपर काढलेले आहेत आणि पूर्ण भांडे रिकामं केले रिकामे केलेले आहे. कारण की आता आपल्याला हे सर्व साफसूफ करायचे आहे आणि आपल्याला हे आपल्याला हे पूर्ण साफसूफ झाल्याच्या नंतर आपल्याला लावून घ्यायचे आहे. तर बघा पूर्ण पूर्ण सामान हे अस्ताव्यस्त झालेले आहे. तर मी पूर्ण हे छान असे साफसूफ करून घेते. पूर्ण आपल्याला ज्या विंडोज आहेत त्यासुद्धा स्वच्छ धुवून साफसूफ करून घ्यायच्या आहेत आणि पूर्ण भांडे लावून आपल्याला किचन किचन ओटा साफसूफ करायचा आहे. आणि आज पूर्ण आपल्याला जे सामान मी खाली काढलेले आहे त्याची साफसफाई करायची आहे. तर चला आता पटापट बघा की वाजलेले आहेत, बॅक तुम्हाला आठ वाजलेले आहेत. आपल्याला दहा वाजेपर्यंत आहे, दहा वाजेपर्यंत पूर्ण करून घ्यायचे आहे. मुलं येण्याच्या अगोदर पूर्ण हो साफसूफ होऊन मला स्वयंपाकसुद्धा बनवायचा आहे. सकाळी आज मुलांना सँडविच दिले होते टिफिनला आणि आता ल लंच बनवून ठेवायचा आहे. त्यामुळे खूप सारे टेन्शन आलेले आहे. एकटीला एवढं सर्व मॅनेज करायचे आहे, कसं होईल काय होईल माहिती नाही, पण आता पटापट करावे लागणार आहे. आणि पूर्ण पूर्ण हे सर्व साफसूफ करून घेते आणि नंतर तुमच्याशी बोलते. तोपर्यंत तुम्ही आपल्या आपल्या चॅनलवरती जर फर्स्ट टाईम आला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर पूर्ण व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, खूप छान छान असे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहे. तर बघा आता मी सर्व आटपून घेते आणि नंतर तुमच्याशी बोलते. तर आता येथे मी रॅक हा साबणीने घासून घेतलेला आहे आणि आता मी एका ओल्या कपड्याने पुसून घेत आहे, कारण की माझा हा रॅक हा भिंतीला टाईट बांधलेला आहे, म्हणजेच खिळ्याच्या साहाय्याने टाईट बांधलेला आहे, त्यामुळे मी तो तेथून काढू शकत नाही. तर तेथेच मी पूर्ण छान असा घासून घेतलेला आहे आणि आता कपड्याने मी पुर पुसून घेत आहे. तर बघा आता जेथे जेथे माझा हात जात नाही तेथे तेथे मी कशा प्रकारे मी साफ करते. तर जेव्हा कधी तुम्ही रॅक साफ करसाल तेव्हा खरंच खूप काळजीपूर्वक करा, कारण की जेव्हा आपण रॅक साफ करायला घेतो तेव्हा कुठे ना तर कुठे आपल्या हाताला लागते. तर बघा आता इथे रॅकसुद्धा आपला पूर्ण साफ करून झालेला आहे. तर बघा आता रॅक मी साफसूफ करून घेत आहे आणि भांडेसुद्धा आता घासून घेते आणि पुसून घेऊन त्यामध्ये पेपर लावते आणि मग भांडे सुकले की पूर्ण रॅकमध्ये भांडे मी लावते आणि पूर्ण झाडून वगैरे घेते. तर चला आता करून घेते मी. ह्या किचनच्या बरण्या, किचनमधल्या काचेच्या बरण्या आहेत, तिला आताच मी थोड्या दिवसापूर्वीच पूर्ण काढून मी साफसूफ केल्या होत्या, त्यामुळे मी आता सध्या फक्त तिला ओल्या कपड्याने पुसून घेत आहे, कारण की सर्व हे दहा पंधरा दहा बारा दिवसच झाले वॉश करून सगळं सामान वगैरे काढून मी त्या छान ऊन पडले होते तर छान अशा साफसूफ करून त्या भरल्या होत्या. पण आता पूर्ण आपण किचनचं सामान काढलेलं आहे ना, त्यामुळे आता या भरण्या मी फक्त ओल्या कपड्याने पुसून घेत आहे. तर आज दिवसभरात खूप सारे कामं आहेत, ते पूर्ण करायचे आहेत. एक स्त्री म्हटल्यास काय, तिला घरातले सर्वच कामं टायमानुसार करावेच लागतात, तिला कुठेही त्यामध्ये एक्सक्यूज तर नसतेच, कारण घरातली जी लक्ष्मी आहे तिने जर घर स्वच्छ नाही ठेवले तर घरात तुमच्या लक्ष्मी नांदेल कशी. तर बघा पूर्ण आपले डब्बे मी हे ॲक्च्युली हे हे आहे किसान किसानचे किसान जामचे जार आहेत. माझा जो मोठा मुलगा आहे ना स्पर्श, तो लहानपणी बिलकुल भाजी पोळी खात नव्हता, तो फक्त भाजी बिलकुल कुठलीही खात नव्हता, तो फक्त जाम खायचा आणि जाम खात होता म्हणून त्याचे एवढे सारे डब्बे तयार झालेले आहेत. खूप सारे पंधरा सोळा तरी डब्बे, जास्त वीस वीसच्या पुढे झाले असतील. माझ्याकडं खूप जास्त झाले होते म्हणून याला त्याला मी देऊन टाकले आणि थोडेसे कमी केले. तर बघा हे अर्धा अर्धा किलोचा जामची ही बॉटल आहे, पण एवढी एवढी मजबूत आहे ना, कारण की एवढे आता तो तेरा वर्षाचा झालेला आहे आणि तो जेव्हा एक दोन वर्षाचा होता तेव्हा आम्ही त्याला जाम आणि चपाती खाऊ घालायचो, तर तेव्हा तो तो खायचा. पण आता खातो बरं का, सब्जी रोटी खातो. तर बघा आता अशा खूप, त्यामुळे याच्यावरचे स्टिकर मी काढलेले आहे, स्टिकर काढलेले आहे आणि ते अशी काचेची बरणी तयार झाली. त्यामुळे याच्यामध्ये आपण सामान काय ठेवलेले आहे हे सुद्धा दिसते. तर ह्या माझ्या जारच्या ह्या जामच्या बॉटल मला खूप आवडतात, माझ्या खूप फेवरेट आहेत. तर बघा हे अशा प्रकारे त्याच्यामध्ये जी डाळ ठेवली किंवा काही दुसरे ठेवले ते सर्व आपल्याला दिसते, कारण की ह्या काचेच्या ट्रान्सपरंट बॉटल आहेत. तर आता रॅकमधले पूर्ण डबे मी काढून घेतलेले आहे आणि स्वच्छ धुवून मी गॅलरीमध्ये सुकवायला ठेवले आहे. तर बघा इथे माझे छोटेसे प्लांटसुद्धा आहे दोन चार, ते मी विंडोमध्ये ठेवले आणि साईडला जेवढी जागा रिकामी होते तेथे मी डबे ठेवले. तर बघा आता तर सुकून झाले होते आता पूर्ण भांडे, त्यामुळे म्हटलं चला आता रॅकमध्ये आपण सेट करून घेऊया. तर पूर्ण भांडे आता मी रॅकवरती सेट करून घेत आहे. एका जरी रूममधलं सामान आपल्याला साफसूफ करून घ्यायचं म्हटलं तर अख्खा दिवस जातो. खरंच एक गृहिणीला सलाम करायला पाहिजे, कारण की एवढा दिवस संपतो पण घरातले कामं काही संपत नाही. तर बघा आता पूर्ण भांडे मी लावून घेत आहे. त्या अगोदर मी रॅकमध्ये पूर्ण पेपर हा लावून घेतलेला आहे, जेणेकरून जेव्हा आपण भांडे ठेवू तर त्याला कुठलेही आपली नंतर डस्ट वगैरे काही लागत नाही आणि आपले भांडे हे स्वच्छच राहतात. तर बघा आता प्रत्येक खाण्यामध्ये मी पेपर टाकून घेत आहे. जर तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटतात हे नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्ही कुठल्या डिस्ट्रिक्टमधून माझे व्हिडिओ बघताय हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर हे तर मी पूर्ण काल करून घेतले, किचनमधले सामान पूर्ण सेट करून घेतले, कारण किचनमध्ये जास्त टाईम लागतो, त्यामुळे अगोदर किचन साफ करून घेतलेले आहे. आणि आज मी आता हॉलमधलं पूर्ण सामान मी व्यवस्थित लावणार आहे, कारण की कारण की सणासुदीचे दिवस चालू आहे, त्यामुळे म्हटलं सर्व व्यवस्थित साफ करून घेतले म्हणजेच एक घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी राहते आणि खूप छान असे वाटते. तर बघा आता पूर्ण भांडे मी रॅकमध्ये लावून घेत आहे. किचनमधलं जेव्हा मी साफ करायला घेतो तर अक्षरशः माझा दिवस संपतो, पण माझे खरंच कामं संपत नाही, कारण की एवढी डीप क्लिनिंग माझी असते. जेव्हा मी करायला घेते तेव्हा खूप असा टाईम जातो, थकायलासुद्धा होते, पण आपण कोणाला सांगणार ना, त्यामुळे आपल्यालाच करावे लागते. मग जर मुलं स्कूलमध्ये गेले जसं होईल तसं करते आणि ब्रेक पण घेते, थोडा वेळ थांबते सुद्धा, सर्व गोष्टी मॅनेज करते, कारण या सर्व गोष्टी ह्या मला एकटीलाच मॅनेज करायच्या आहे. तर बघा आता चार पाच दिवस झालं आप मला केकची ऑर्डरसुद्धा नाही आहे, कारण की सध्या सगळे गावाला वगैरे गेलेले आहेत आणि फेस्टिवलचा सीझन चालू आहे आणि नवरात्रीचे दिवस आहे, त्यामुळे I think ऑर्डरसुद्धा नाही चार पाच दिवस झाले. बट ठीक आहे, नसल्या तरी येणारच, आपल्या ऑर्डर कुठं जाणार आहे. तर आता ह्या प्लेट मी पूर्ण रॅकमध्ये लावून घेते आणि जे काही सामान आहे ते सुद्धा सर्व मी लावून घेते. तर आपल्या चॅनलवरती खूप छान छान असे व्हिडिओ आलेले आहेत. तर बघा आता येथे मी हा हे भांडे कुठे लावू कुठ कुठे लावू असा विचार करत होते. त्या अगोदर चम्मच मी रॅकला लावून घेतले होते. तर बघा आता एवढे सुंदर सुंदर भांडे मी जमा केले होते, बट ठेवायला जास्त जागा नसल्यामुळे ते मी पूर्ण बांधून ठेवलेले आहे. जेवढे लागतील तेवढेच मी वरती ठेवलेले आहे. तर बघा आता सुंदर असं आपलं किचन हे सेट झालेले आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये मी पुढे दाखवणारच आहे फायनल लुक आपल्या किचनचा. तर किचन तर सेट झालेले आहे, पण आता हॉलसुद्धा सेट होईल. तर आता येथे बघा आपले किचन पूर्ण सेट झालेले आहे आणि जिथल्या तिथं पूर्ण सामान मी लावलेले आहे. तर हा दुसरा दिवस आहे आणि मी दुसऱ्या दिवशी सकाळी हे शूट करत आहे, कारण की लास्टचं शूट करायला काल दिवसभर टाईमच मिळाला नाही. तर बघा आपले आता पूर्ण किचन मी सेट करून घेतलेले आहे आणि आज किचनचे पू पूर्ण काम झालेले आहे. तर तर आज काल किचनचे पूर्ण काम झालेले आहे, तर आज मी हॉल काढणार आहे आणि आज हॉलमधले पूर्ण सामान मी व्यवस्थित लावणार आहे. तर बघा आता इथे आपल्या छान अशा विंडोसुद्धा क्लीन झालेल्या आहे आणि बाहेरचं सुद्धा तुम्हाला दाखवते. बघा किती सुंदर वाटते ना किचनमधून, एकदम हरियाली हरियाली आणि पाणीसुद्धा दिसते माझ्या किचनमधून. तर बघा आता इथे सुद्धा आपले पूर्ण किचन सेट झालेलं आहे. तर जर आपल्या चॅनलवर फर्स्ट टाईम आला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.